हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. नूतन रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्त असा कच्च्या कैरीचा ठेचा करणार आहोत. तर कच्च्या कैरीचा ठेचा करण्यासाठी मी हे तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये हा एक चमचा मी तेल घेतलेला आहे. सहा ते सात मिरच्या ॲड केलेल्या आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता सहा ते सात मी लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहे. आपण शेंगदाणे ॲड करूया. शेंगदाणे मी हा दोन मोठे चमचे भरून घेतलेले आहे. अर्धा चमचा मी जिरं ॲड करते आहे. हा ठेचा ना छान लागतो, खूपच छान लागतो खायला, तुम्ही नक्की करून बघा. आणि आता पावसाळा सुरू होईल ना तेव्हा भाज्या कमी मिळतात आणि पावसामुळे आपण पालेभाज्या घेत नाही आणि भाज्या पण कमी मिळतात. तर त्यासाठी तुम्ही हा जर कच्च्या कैरीचा ठेचा बनवून ठेवला ना तर तुम्हाला पावसाळ्यामध्ये उपयोगी पडेल आणि हा स्टोअर करू शकतो, खराब होत नाही. कच्च्या कैरीचा ठेचा आपण करू शकतो आपण, आणि कच्च्या कैरीची चटणी, कच्च्या कैरीचा मुरब्बा हे सगळं आपण करून ठेवलं ना तर पावसाळ्यामध्ये आपल्याला खूपच उपयोग उपयोगी पडतात. जेव्हा भाज्या कमी मिळतात किंवा मिळत नाही पावसाळ्यामध्ये, तर हे सगळी वस्तू आपण हे सगळं आपण जर करून ठेवलं तर पावसाळ्यात खूपच आपल्याला उपयोगी होतं. आता आपण ह्याच्यामध्ये कच्च्या कैरीचा जो किस आहे तो मी ॲड केलेला आहे. तिची छोटी कैरी येते ना, ती मी कैरी किसून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. सगळं हे मंद गॅसवर आपण भाजायचं आहे. कच्ची कैरी आणि कोथिंबीर जास्त नाही भाजायची, फक्त आपल्याला मिरची, शेंगदाणे आणि लसूण छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आहे आणि हे थंड झालं ना की आपण मिक्सरमध्ये त्याची भरड करायची आहे. म्हणजे मिक्सर ऑन ऑफ करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट नाही करायची आहे आपल्याला, ठेचा म्हणजे थोडंसं ओबडधोबड किंवा भरड आपल्याला करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वाटायचा ख वरवंटा आणि खलबत्ता असेल ना तर त्याच्यावर तुम्ही हे ठेचून घेऊ शकता, किंवा पाटा वरवंटा असेल तर तुम्ही त्याच्यावर पण हे ठेचून घेऊ शकता. पण माझ्याकडे आता पाटा वरवंटा नाही आहे म्हणून मी मिक्सीमध्ये मिक्सर ऑन ऑफ करून करून घेणार आहे. आधी हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता हे बघा सगळं थंड झालेलं आहे. जे आपण भाजून घेतलं होतं ना कैरी, कैरी, शेंगदाणे, लसूण वगैरे, ते सर्व थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे चवीप्रमाणे.
आता मी हे मिक्सर ऑन आणि ऑफ म्हणजे चालू बंद करून मी हे वाटून घेते आहे, भरड करते आहे. एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे. हे बघा, हे असं भरड वाटून घ्यायचं आहे आपल्याला ठेच्यासारखं. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त झणझणीत असा आपला कच्च्या कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. खायला खूपच छान लागतो, खूप टेस्टी लागतो. चपातीबरोबर भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करा कच्च्या कैरीचा ठेचा. आणि हा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे जेव्हा पण भाजी वगैरे नसेल ना तर तुम्ही हे कच्च्या कैरीचा ठेचा वापरून खाऊ शकता. आठवडाभर छान असा टिकतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज नूतन्स रेसिपीजला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये, आणि कमेंट करा ही रेसिपी कशी वाटली. आणि जर तुम्ही न आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.